नमस्कार मित्रांनो, Lok maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. आज महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा आहे की नुकतीच आता गेल्या 2-3 दिवसांवरती फॉर्म भरण्याची तारीख आपली आलेली आहे आणि आज रोजी भाजपचा जो मित्र पक्ष दोन आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना शिंदे गट, या दोन्ही पक्षां हे मित्र पक्ष असून देखील आज ग्राउंड पातळीवर यांची युती आजपर्यंत तरी झालेली नाही. परंतु काही या दोन्ही पक्षांनी जो आज रोजी एक बंड पुकारलेला आहे तो म्हणजे आज राष्ट्रवादी पक्ष आणि शिवसेना शिंदे गट पक्ष या दोन्ही पक्षांनी आमराई गजानन महाराज मंदिर चिखली या ठिकाणी आज महत्त्वपूर्ण बैठक घेतलेली आहे आणि या बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधानसभा अध्यक्ष मनोजजी दांडगे यांनी काय भूमिका मांडली हे आपण बघूया.
हा स्टार्ट.
आज चिखली येथील जाफराबाद रोडवरील ज्ञानदेव नगर या भागातील गजानन महाराज मंदिर या ठिकाणी महायुतीची महत्त्वपूर्ण अशी बैठक या ठिकाणी संपन्न होत आहे. महायुतीच्या या बैठकीमध्ये प्रामुख्यानं दोन घटक पक्ष की जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना या दोन्ही पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आजची बैठक ही चिखली शहरातील स्थानिक नगर परिषदच्या निवडणुकीच्या संदर्भामधली एक महत्त्वपूर्ण बैठक आहे. आज निवडणुकीचे अर्ज भरण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. दोन्ही घटक पक्ष, आमचा एक महत्त्वाचा पक्ष राष्ट्रीय पक्ष भारतीय जनता पार्टी या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून वाट पाहत आहे की युतीसाठी चर्चा ही कधी होती आहे, परंतु स्थानिक लेवलवर कुठल्याही प्रकारची चर्चा आजपर्यंत न झाल्याने दोन्ही पक्षातील कार्यकर्ते अतिशय व्यथित होऊन त्यांनी आजची प्रामुख्याने ही बैठक या ठिकाणी घेतली आणि पुढे जर भारतीय जनता पार्टीकडून अगदी सकारात्मक जागा दोन्ही पक्षांना नाही मिळाल्या तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना चिखली शहरामध्ये नगर परिषद स्वतंत्र आणि स्वबळावर दोन्ही पक्ष एकत्रित येऊन या ठिकाणी लढणार आहे. दोन्ही पक्षांची युती या ठिकाणी होणार आहे आणि अजूनही जर समविचारी पक्ष या चिखली शहरामधले किंवा तालुक्यामधले जर काही असतील तर हे दोन्ही पक्ष त्या पक्षांना सुद्धा या ठिकाणी सामावून घेणार आहे, हे सुद्धा मी आजच्या या सभेच्या निमित्ताने या ठिकाणी नमूद करतो. आजची बैठक ही प्रामुख्यानं सर्व पदाधिकारी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आणि शिवसेनेचे वरिष्ठ स्तरावरच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मान्यतेनं आजची बैठक या ठिकाणी घेण्यात आलेली आहे, हे सुद्धा या ठिकाणी नमूद करतो. थांबतो. धन्यवाद.
रेडी. आपण नुकतंच बघितलेलं आहे की मनोज दांडगे यांनी काय भूमिका मांडलेली आहे. तशीच शिवसेना शिंदे गटाचे शहर अध्यक्ष विलास घोलप यांनी देखील पत्रकारांना बोलताना एक भूमिका मांडलेली आहे, ती सुद्धा आपण बघूया.
आज महायुती पक्षातील घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व शिवसेना या दोन्ही पक्षाचे प्रमुख नेते, प्रमुख पदाधिकारी व दोन्ही पक्षातील इच्छुक कार्यकर्ते यांनी होऊ घातलेल्या 2025 नगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुकीसंदर्भात आज आमची बैठक झाली. या बैठकीमध्ये हे बैठक घेण्याचं कारण म्हणजे आपण सर्व मी सांगू इच्छितो की आज हा कार्यकर्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व इच्छुक उमेदवार व शिवसेनेचे इच्छुक उमेदवार आम्ही येत्या 15 तारखेपर्यंत आमच्या महायुती घटक पक्षातील भारतीय जनता पार्टी असून आम्ही यांची 15 तारखेपर्यंत आम्ही यांच्या आदेशाची वाट पाहणार आहेत व यांची जे अजून बैठक अजून कोणतंही निमंत्रण आम्हाला साधं भेटलं नाही, म्हणून आज आम्ही दोन्ही पक्षांनी निर्णय घेतला आहे. कदाचित 15 तारखेपर्यंत ह्या महायुती पक्ष भाजप भारतीय जनता पार्टीचे आम्हाला कधी कोणता निरोप आला नाही तर आम्ही ही निवडणूक राष्ट्रवादी पक्ष, काँग्रेस पक्ष व शहर शिवसेना ही महायुती म्हणून पूर्ण ताकदीनिशी लढण्यात येतील अशी मी सर्व या दोन्ही पक्षाच्या वतीने आपणास ग्वाही देतो.
परंतु 15 तारखेपर्यंत भाजपने सकारात्मक व सन्मानजनक जागा न दिल्यास शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष हे मिळून नगरपालिका निवडणूक लढणार असे सर्वानुमते या बैठकीमध्ये ठरलेलं आहे. आणि पुढील भूमिका काय राहणार हे आपण नक्कीच समोरच्या भागामध्ये पाहूया. तोपर्यंत इथेच थांबतो. कॅमेरा.